तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी सावळ्याची जणू सावली मालिकेतील या ठिकाणी अभिनेता झालेला आहे अल्का कुबल यांचा जावई. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर बातमी व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री अल्का कुबल यांनी आपल्याला खूप सारे मनोरंजन क्षेत्रामध्ये हसवलं तथा खूप सारं आपलं मनोरंजन केलं. तर मित्रांनो, अल्का कुबल यांच्या आयुष्यामध्ये आता त्यांच्या जावयाची एंट्री होणार आहे आणि तो जावई म्हणजेच आपला सावळ्याची जणू सावली मधील सारंग असणार आहे. मित्रांनो, पाहायला भेटत आहे की सारंग याला आता एक नवीन मालिका मिळालेली आहे आणि त्या मालिकेमध्ये अल्का कुबल त्याची सासू दाखवलेली आहे. मित्रांनो, अल्का कुबल त्यामध्ये त्याची सासू दिसत आहे आणि सारंग त्यांचा जावई दिसत आहे. ही मालिका सन मराठी वाहिनीवरती लवकरच आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, मालिकेचा टीझर जो आहे तो आता लॉन्च करण्यात आलेला आहे. तर ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती इच्छुक आहात हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद.